नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 न्यूज. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद यांच्या वतीनं दिनांक 26 ते 30 मार्च या दिवशी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. आमदार रोहित पवार या स्पर्धेचे संयोजक आहेत, तर महाराष्ट्र केसरीच्या अंतिम कुस्तीसाठी शरद पवारही उपस्थित राहणार आहेत. यामुळे या स्पर्धेविषयी मोठी उत्सुकता राज्यामध्ये निर्माण झाली आहे. मुंबई शहरात स्वयंपुनर्विकासाचं स्वरूप यशस्वी होत आहे. स्वयंपुनर्विकास झालेल्या सोसायट्यांमधील घरांचा आकारही वाढलाय. स्वयंपुनर्विकासाबाबत राज्य शासनानं 18 निर्णय घेतले असून त्याअंतर्गत समूह स्वयंपुनर्विकासाचा निर्णय घेतला जाणार आहे, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. नागपूरमध्ये झालेले हिंसाचार प्रकरणी अटकेत असलेला मायनॉरिटीज डेमोक्रॅटिक पार्टीच्या शहराध्यक्ष फहीम खान याच्या घरावर आता बुलडोझर चालणार असल्याची माहिती पुढे आली आहे. फहीम खान यांनी नागपूरच्या टेकानाका परिसरात घर बांधताना काही भागात अतिक्रमण केलं होतं. आता नागपूर महानगरपालिकेने त्याच्या कुटुंबाला नोटीस बजावली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता या प्रकरणी फहीम खानच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या शाळेत आगामी शैक्षणिक वर्षांपासून केवळ इयत्ता पहिलीच्या वर्गासाठी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचा CBSE अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. बालभारती आणि राज्य माध्यमिक शालेय प्रमाणपत्र मंडळाचे अस्तित्व नेहमीप्रमाणे कायम राहील, अशी ग्वाही शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये गेल्या 3 महिन्यांपासून रस्सीखेच सुरू असतानाच राज्यामध्ये पद आणि निधी वाटपाच्या धोरणांवर मात्र महायुतीमध्ये अखेर एकमत झालंय. या धोरणानुसार जिल्हा विकास निधीचा 30% निधी पालकमंत्र्यांसाठी राखीव ठेवण्यात आलाय. जिल्हा, तालुका आणि किंवा विधानसभा स्तरांवरील शासकीय समित्यांमध्ये नियुक्त्यांचा अंतिम अधिकार प्रदेशाध्यक्षांना दिले जाणार आहेत. मटण विक्रेत्यांना दिल्या जाणाऱ्या मल्हार सर्टिफिकेशनच्या मुद्द्यावरून जेजुरीकर संतप्त झाल्याचं पाहायला मिळालंय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचं कुलदैवत असणारे जेजुरीत खांदेकरी, मानकरी, पुजारी आणि जेजुरी ग्रामस्थांची बैठक छत्री मंदिराच्या प्रांगणात पार पडली. या बैठकीत मल्हार या नावाला तीव्र विरोध दर्शवण्यात आला असून असं सांगण्यात आलंय की जर सरकारनं मल्हार सर्टिफिकेशनला दिलेलं मल्हार हे नाव बदललं नाही तर जेजुरीकरांनी आमरण उपोषणसह जेजुरी बंदचा इशारा दिलाय. यासोबतच श्री मार्तंड देवस्थानच्या विश्वस्तांनी मल्हार या नावाला आपला पाठिंबा दर्शवलाय. त्या विश्वस्तांचाही यावेळी निषेध नोंदवण्यात आलाय. तसंच या विश्वस्तांमध्ये देखील आम्ही गावबंदी करू असा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. अहिल्यानगर शहरात काल महायुतीचे आमदार जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या सत्कार सोहळ्यात आमदार शिवाजी कर्डिले म्हटलेत की उद्याचे होणारे खासदार सुजय विखे आहेत. अहो, मी शब्द दिल्यानंतर मी बदलत नाही. मी खात्रीने सांगतो, तुम्हाला वर्षभरात राज्यसभेवर पाठवणार. तुम्ही चिंता करू नका. प्राध्यापक राम शिंदेच्या नेतृत्वाखाली तुम्हाला राज्यसभेवर पाठवण्याचं काम केलं जाईल आणि कसं पाठवायचं याचा निर्णय आम्ही घेऊ.
तुम्ही काही चिंता कुठल्या प्रकारची करू नका. आपण सर्वांनी ठरवलं तर काही गोष्ट होईल याची खात्री असल्याचं आमदार शिवाजी कर्डिले यांनी म्हटलंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी येमेनमध्ये आश्रयास असणाऱ्या हुती बंडखोरांचा समूळ नायनाट करण्याचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांमध्ये अमेरिकेकडून येमेनच्या वेगवेगळ्या भागांमध्ये हवाई हल्ले सुरू करण्यात आलेत. या हल्ल्यांमध्ये हुती बंडखोरांना लक्ष्य करत असल्याचा दावा अमेरिकेकडून करण्यात आलाय. भारत सरकारनं चीनमधून येणाऱ्या 5 उत्पादनांवर अँटी डम्पिंग शुल्क लागू करण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये aluminium foil, vacuum flask, soft ferrite cores आणि dichloroisocyanuric acid, polyvinyl chloride paste resin यांचा समावेश आहे. हे शुल्क 5 वर्षांसाठी लागू करण्याचा निर्णय आता भारत सरकारनं घेतलाय. वाणिज्य मंत्रालयाच्या तपास युनिट DGTRच्या शिफारशीनंतर हे पाऊल उचलण्यात आलंय. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा फरार असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेनं केलेल्या हंगामानंतर स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा रविवारी रात्री मुंबईतून पळून गेलाय. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा पुदुच्चेरीला गेले असल्याचं सांगण्यात आलंय. रविवारी रात्री अंधेरीच्या MIDC police station आणि खार पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध FIR दाखल करण्यात आली आहे आणि आता पोलीस कुणाल कामराचा शोध घेत आहेत. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.